काना को हरामको करा हे माझ्या सावल्या राधा तुला तुझी काय म्हणते आई अरे असा कसा रे काना तू को मत मग यशोच्या माईच्या जीवाला अरे काना तू का कानाव चोरी हो। करा या फिरतो सुद्धा अरे चोरी करा या फिर तो सुखाना तू घेऊन घे सारी गवळ्याची कोर आणि म्हणून म्हणते तुला काना सारे अरे अरे तुमचं आहे या गो बघा हो शिवान शी साय फ्रेंड हा श्री इज माय फ्रेंड देवेंद्र शिवास गोवा म्हणून बघा बोवा हो तुम्हाला सांगतो आज जो हा प्रेक्षक वर्ग जो आली आहे ना बोवा म्हणून तुम्हाला बघा शिकवत म्हटलं आज तुम्हाला बोवा जेवढी ताकद लावते ना तेवढी तुम्ही लावाच बोवा होऊन जाऊ दे नावा आज होऊन जाऊ दे बरोबर आहे ना तुम्ही झोपल्या वाट आणि म्हणून मित्रांनो कवड

मी मी अरे ने अरे बघा काना राधा म्हटले की रात्री तू आमच्या घरामध्ये शिरून आमच्या दह्या दुधाची चोरी केली तेव्हा मी तुला पाहून घेत नाही तुला पाहिलाय तुला बघित होतास बाकीचे पण तुझे सवन केले होते पण त्यांचा भरक्या तूच होता तुला बघितलाय आणि म्हणून माझा विषय कसा आहे किधरी सांगून आले मी कानाला तुझ्या मायला तुझ्या मायला सांगून आले काना अगं यशोदे माई बघ या तुझ्या पोरांना अक्षरशः आमचं जगणं मुश्किल केलं नाही घरात आमच्या शिरतो आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोय काय बुवा तुझ्या काय आयुष्य घरात नाही काय रे अगदी दामून चेपून भरलेला आहे तुझ्या पण घरात पण तू तुझ्या घरातलं बघा ना काय मित्रांनो तुला आमचा कशाला हवा आहे तुला आमचा एवढा गॉल लागतो खा अगदी खाली लागस्ता वाजली ला ला। ला का तू पण तुला का ना मी माझ्या घरात चोरी करताना पाहिलाय आणि मी ते तुझ्या आईला यशोदे आईना सांगितलंय एवढाच मी तेवढा विषय म्हणायचा आहे काय बघा

走向未来。